रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील नागाव गोरेगाव येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन भाजप विधान परिषद गटनेते तथा मुंबई बँक अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते 25 फेब्रुवारी रोजी संपन्न झाले. या कामांमध्ये नागाव बस थांबा अंतर्गत कॉन्क्रीट रस्ता आणि गटार लाईन अशा एकूण अंदाजपत्रकीय रक्कम 18 लाखांच्या विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी आमदार दरेकर यांच्यासमवेत भाजप जिल्हा सरचिटणीस बिपिन मामुणकर, महिला मोर्चा सरचिटणीस कुद्री मोती, माणगाव तालुका सरचिटणीस युवराज मुंडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माणगाव तालुक्यातील विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आमदार प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला.
भारतीय जनता पार्टीला कमी लेखण्याचा कुणीच प्रयत्न करू नये, कारण जगातला सगळ्यात मोठा आमचा पक्ष आहे, देशात सर्वात जास्त सत्ता असणारा आमचा पक्ष आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचं काय आहे अशा प्रकारचं ग्रामपंचायतीच्या निवडणुकींमध्ये आम्हाला हिणवलं गेलं आणि निश्चितच त्याचं दुःख, वेदना आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहेत. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी या जिद्दीनं, ईर्षेनं या ठिकाणी या नागाव ग्रामपंचायतीवर झेंडा फडकल्यानंतर हा मेळावा घेतला, म्हणून मी उपस्थित आहे. आणि या मेळाव्याच्या निमित्ताने मी एक संदेश दिला आहे की यापुढे होणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, युती धर्म आमचा पाळून भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी ताकदीनं लढेल, आमचं त्या ठिकाणी मानाचं स्थान असेल.